Smart Ahmednagar news.
शेअर मार्केटच्या नावाखाली कोटी रुपयांचा गंडा घालून सात महिन्यापासून फरार असलेल्या आरोपीला पोलिसांनी सापळा लावून केले जेरबंद. फिर्यादी नामे साईनाथ नामदेव भागवत, वय चव्वेचाळीस वर्षे, धंदा खाजगी नोकरी, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर यांच्या फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी नामे एडी नावाचे शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी पतसंस्था पतपेढी या नावाने अंबिका कॉलनी, पाथर्डी रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथे कंपनीच्या नावाखाली अंदाजे एकूण एक करोड सोळा लाख रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याच्या फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुरनम सहाशे अठरा ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा, चौतीस प्रमाणे दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे अरुंद मुकुंद धस, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर हा शेवगाव शहरामध्ये आल्याची गुप्त माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी दोन दोन पोलीस पथक तयार करून शेवगाव शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रवाना करण्यात आले होते. नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना आरोपी अनिरुद्ध मुकुंद धस हा त्याच्या घरी जाताच नमूद गुन्ह्यातील आरोपी यास पोलिसांची चाहूल लागताच पळून जात असताना पोलीस पथकाने त्याच्या शिताफीने पाठलाग करून मिरी रोड सासवरवाडी हॉटेलच्या समोर पकडून ताब्यात घेऊन शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आली आहे. वरील आरोपी विरुद्ध इतर कोणीही व्यतीत अगर बळीत अशा जनतेची फसवणूक करीत असेल किंवा झाली असेल त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही महापोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब अहमदनगर, मा अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे अहमदनगर, मा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी श्री समाधान नागरे, सपोनी अशोक काटे, पोहेकॉ किशोर काळे, पोहेकॉ चंद्रकांत कुसारे, पोना संदीप गायकवाड, पोकॉ श्याम गुंजाळ, पोकॉ संतोष वाघ, पोकॉ राहुल खेडकर, पोकॉ प्रशांत आंधळे, पोकॉ संपत खेडकर, पोकॉ मारुती पाखरे, पोकॉ कृष्णा मोरे तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोकॉ राहुल गुड्डू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा तपास सपोनी अशोक काटे हे करत आहे. विकास भैया शेला रिपोर्टर.